महारक्षक सिक्युरिटी फोर्सच्या फायनल ट्रेनिंग बॅचचा विजयी समारोप संगमनेरच्या कपारेश्वर मंदिर परिसरात. शिस्त, सन्मान आणि देशभक्तीचा सोहळा. संगमनेर तालुक्यातील कपारेश्वर मंदिर परिसरात झालेल्या महारक्षक सिक्युरिटी फोर्सच्या फायनल ट्रेनिंग बॅचचा समारोप समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रगीताने करण्यात आली.
परेड प्रत्येक शुरू करेगा, प्रत्येक शुरू कर.
सिंध गुजरात मराठा द्राविड उच्चल बंग विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलद तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
परेड भारत माता की जय, की जय, की वंदे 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 भारत सिक्युरिटी फोर्स की.
यावेळी प्रशिक्षण पूर्ण केलेल्या उमेदवारांनी पथसंचलन करत उपस्थित मान्यवरांचे स्वागत केले.
परेड सामने से आगे बढ़ो, पीछे बढ़. परेड सामने से खड़ी मोड़ पीछे. परेड बाएं मुड़ेगा, बाएं मोड़. परेड दाएं मुड़ेगा, दाएं मोड़. परेड दाएं मुड़ेगा, दाएं मोड़.
या दिमाखदार संचलनाने संपूर्ण परिसर देशभक्तीच्या घोषणांनी दुमदुमून गेला. या समारंभात बेस्ट कॅन्डिडेट तौसिफ अहमद यांना सुवर्णपदक, प्रदीप जाधव यांना रौप्य पदक तर सोहेल खान यांना कांस्य पदक देऊन सन्मानित करण्यात आले. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते वेगवेगळ्या जिल्ह्यांमधून प्रशिक्षणासाठी आलेल्या उमेदवारांना तसेच स्थानिक परिसरातील प्रशिक्षणार्थींना सर्टिफिकेट देऊन गौरविण्यात आले.
फेस इकडं कॅमेरा.
Tausif Ahmad. Sahil Khan. Vaibhav. Rishikesh Sarode.
Jai Shriram.
Saloni. Pradeep.
Jai Shriram.
Roshan.
या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून अमोल आवटे, खांडगाव ग्रामपंचायतीचे सरपंच विलास गुंजाळ, उपसभापती मधुकर गुंजाळ, ॲड अजित डोके, NMP न्यूजचे संपादक शौकत पठाण, तिरंगा न्यूज व बिंदास न्यूजचे संपादक अस्लम बिनसाद तसेच ग्लोबल करिअर अकॅडमीचे प्रशिक्षक अबुबकर बिनसाद आदी मान्यवरांची उपस्थिती लाभली. संपूर्ण प्रशिक्षणाचे नेतृत्व आणि मार्गदर्शन महाराष्ट्र सिक्युरिटी फोर्सचे चेअरमन ज्ञानेश्वर धायटडक, अप्पर अधीक्षक कलीम बिनसाद आणि ट्रेनर प्रेम परदेशी, सहकारी कल्याणी देसाई यांनी केले. महारक्षक सिक्युरिटी फोर्सच्या माध्यमातून बेरोजगार युवक युवतींना पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण दिले जाते, तसेच बेरोजगारांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्याचे कार्य सातत्याने केले जाते. शिस्त, संघभावना आणि राष्ट्रसेवेचा अद्वितीय संगम असलेली ही बॅच महाराष्ट्रातील युवकांसाठी प्रेरणादायी ठरली आहे.